सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये तपास करण्यासाठी पोलिसांनी बालाजी तांदळेची स्कॉर्पिओ गाडी डिसेंबर महिन्यामध्ये वापरली होती अशी माहिती समोर आली आहे. पंधरा डिसेंबरला या संदर्भात गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी बालाजी तांदळेला पत्र दिलं होतं. ते पत्र न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलंय. या पत्राच्या प्रती देखील संबंधित पोलीस हवालदारांना देण्यात आलेल्या होत्या. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना साहित्य पुरवल्याचा आरोप बालाजी तांदळेवर आहे. मात्र बालाजी तांदळे याच्यावर केलेले आरोप खरे की खोटे असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. आरोपीला ओळखणारा कोणीतरी असलं पाहिजे म्हणून आम्ही बालाजी तांदळेची गाडी घेऊन गेलो होतो असं पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे. तर एकीकडे याच्यावर पोलिसांवर आरोप केले जात असतानाच आता दुसरीकडे मात्र बालाजी तांदळेवर जे आरोप झालेले आहेत त्याचीच गाडी पोलिसांनी वापरली होती अशी माहिती आहे. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सुरेश जाधव हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहे. सुरेश, काय सांगाल, पोलिसांवर संशय व्यक्त केला जातोय आणि पोलिसांनी आता आरोप ज्याच्यावर होत आहेत त्याची गाडी वापरल्याचं कळत आहे. नेमकं कशासाठी ही गाडी वापरण्यात आली होती?
संतोष देशमुख हत्ये प्रकरणानंतर आरोपीच्या शोधासाठी वेगवेगळी पथकं रवाना करण्यात आली होती आणि ज्या ठिकाणी आरोपीचे लोकेशन मिळतात त्या ठिकाणी आरोपीला शोधण्यासाठी टीम सक्रिय होत्या. त्यावेळी बालाजी तांदळे याची गाडी घेऊन पोलीस हे मुंबईला गेले होते. त्या ठिकाणी आरोपी असल्याचं त्यांना सूत्रांकडून माहिती मिळाली होती, खबरींकडून माहिती मिळाली होती. त्यानंतर बालाजी तांदळे याची गाडी घेऊनच जे दोन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी आणि एक दुसरी पोलीस प्रशासनाची गाडी अशा दोन गाड्या घेऊन मुंबईला गेले होते. अशा पद्धती पोलीस जो पत्र आहे त्या पत्रावरती देखील उल्लेख आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर बालाजी तांदळे याच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलेले होते. कोठडीमध्ये असताना वाल्मिक कराड यांना ज्यावेळेस आतमध्ये गेल्यानंतर धनंजय देशमुख यांना धमकी दिल्याचं देखील धनंजय धनंजय देशमुख यांनी तशा पद्धतीचं पत्र दिलं होतं आणि त्यानंतर बालाजी तांदळे हे पहिल्यांदा माध्यमांच्या समोर आले होते. विशेष म्हणजे त्यानंतर बालाजी तांदळे यांनी आरोपींना रगी पुरवण्याच्या अनुषंगाने देखील त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला होता. त्यामुळे एकंदरीत बालाजी तांदळेवरती आरोप प्रत्यारोप होत असताना बालाजी तांदळे याला पोलीस प्रशासन का घेऊन गेले, त्याची गाडी का घेऊन गेले, यासह अनेक प्रश्न उपस्थित होतात. विशेष म्हणजे जे पत्र समोर येते त्यावरून बालाजी तांदळे यांनी देखील सांगितलं की मला पोलीस प्रशासनाने तपासाच्या कामासाठी गाडी मागितली होती आणि तशी रितसर पत्र देखील माझ्याकडे आहे, त्यामुळे माझ्यावरती हे आरोप खोटे आहेत अशा पद्धतीने देखील बालाजी तांदळे यांनी सांगितलंय. मात्र एकूणच पोलीस प्रशासनाची जी यंत्रणा आहे याच्यावरती याच सगळ्या कारणामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते.
निश्चितच
आरोपींना जो सहकार्य करणार आहे, विशेष एकोणतीस तारखेत जे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं, न्यूज एटीन लोकमत ते देखील दाखवलं होतं, ज्यामध्ये वाल्मिक कराड हे विष्णू चाटे याच्या ऑफिसमध्ये आलेले होते. त्यावेळी बालाजी तांदळे हा सुद्धा सोबत होता. म्हणून बालाजी तांदळेचं या सगळ्या आरोपी सोबतचं कनेक्शन असताना बालाजी तांदळेलाच आरोपीच्या अटकेसाठी का घेऊन गेले असा देखील जो प्रश्न आहे तो उपस्थित केला जातोय. त्यामुळे एकूणच बीडची जी पोलीस यंत्रणा आहे याच्यावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय आणि आरोपीला कोण सहकार्य करतंय आणि सहकार्य करणाऱ्यांना कशा पद्धतीने सोडलं जातंय या अनुषंगाने देखील प्रश्न उपस्थित केला जातोय.
निश्चितच
फराह.
निश्चितच सुरेश, एकूणच असं म्हणता येईल की आता याच्यामध्ये प्रश्न वेगवेगळे उपस्थित होत आहेत. पोलिसांकडून काय उत्तर दिलं जातं, काय स्पष्टीकरण दिलं जातं तेही बघावं लागेल. दरम्यान धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी.